या दोन राशींच्या व्यक्तींचे जाणून घ्या स्वभाव आणि व्यक्तिमत्व. आपण आज 12 राशींपैकी दोन राशींचे स्वभाव आणि व्यक्तिमत्व याबद्दल सविस्तर माहिती ऐकणार आहोत. तरी पहिली रास आहे कन्या. ज्या लोकांच्या नावाचे पहिले अक्षर टो, पा, पी, पु, श, ण, ढ, पे या पो पासून सुरू होतो त्यांची राशी कन्या असते. ज्योतिषशास्त्रामध्ये राशीचक्रातील सहावी राशी आहे कन्या. राशीचे चिन्ह हातामध्ये फूल घेतलेली मुलगी असे आहे. या राशीचा स्वामी बुध आहे. ज्योतिषाचार्यानुसार जाणून घ्या कन्या राशीच्या लोकांच्या खास काही गोष्टी. 1. कन्या राशीच्या व्यक्ती अति महत्त्वाकांक्षी असतात, भावुकही असतात आणि विचार न करता मनाला पटेल ते काम करतात. 2. या राशीच्या अधिक व्यक्ती संकुचित, लाजऱ्या आणि झिडकारून टाकणाऱ्या असतात. 3. घर, जमीन आणि सेवा क्षेत्रात या राशीच्या बहुतांश व्यक्ती कार्यरत असतात. 4. आरोग्याबाबत पचनक्रिया तसेच पोटासंबंधी आजार या राशीच्या लोकांत पाहायला मिळतात. पायाचे आजार या राशीच्या व्यक्तींमध्ये असतात. 5. हे आपल्या योग्यतेच्या बळावर उच्च पदापर्यंत पोहोचतात. प्रतिकूल परिस्थिती सुद्धा यांना घाबरवू शकत नाही. हे चातुर्याने पुढे जात राहतात. 6. बुधग्रहाचा प्रभाव यांच्या जीवनावर स्पष्ट दिसून येतो. चांगले गुण, विचारपूर्ण जीवन, बुद्धिमत्ता या राशीच्या लोकांमध्ये पाहण्यास मिळते. 7. शिक्षण आणि आयुष्यात यश प्राप्त झाल्यामुळे त्यांच्या स्वभावातील चांगुलपणा कमी होत नाही, कारण नम्रता यांचा स्वाभाविक गुण आहे. 8. यांना विनाकारण क्रोध येत नाही, परंतु कधी आला तर लवकर शांत होत नाही. 9. हे भाषण देण्यात आणि एखाद्या विषयावर चर्चा करण्यात माहीर असतात. नातेवाईकांकडून यांना विशेष लाभ होत नाही. तसेच यांचे वैवाहिक जीवन सामान्य राहत नाही.
10. यांचे प्रेमसंबंध यशस्वी होत नाहीत. जवळच्या लोकांसोबत यांचे वाद चालूच राहतात. 11. हे लोक धार्मिक विचारांवर श्रद्धा ठेवणारे असतात. यांना भरपूर प्रवास करावा लागतो आणि हे परदेशात जाण्याचीही शक्यता असते. 12. यांची कोणत्याही व्यक्तीसोबत सहज मैत्री होऊ शकते. तर अशी ही कन्या रास तुमची आहे का, एकदा पडताळून पहा. दुसरी रास आहे कर्क. या राशीचे लोक असतात कल्पनाशील आणि बुद्धिमान. यांच्या स्वभावाच्या काही खास गोष्टी आपण खालील व्हिडिओमध्ये पाहूया. या राशीचे लोक असतात कल्पनाशील आणि बुद्धिमान. यांच्या स्वभावाच्या खास गोष्टी आणि सवयी. ज्योतिषशास्त्रामध्ये राशीचक्रातील चौथी राशी आहे कर्क. या राशीचे चिन्ह खेकडा आहे. राशीचा स्वामी चंद्र आहे. कर्क राशीचे लोक कल्पनाशील असतात. ज्योतिषाचार्यानुसार ज्या लोकांच्या नावाचे पहिले अक्षर ही, हु, हे, हो, डा, डी, do, day, डो असेल त्यांची राशी कर्क असते. येथे जाणून घेऊया कर्क राशीच्या लोकांच्या काही खास गोष्टी. नामाक्षर ही, हु, हे, हो, डा, डी, do, day, डो. राशीचे स्वरूप खेकडा. राशी स्वामी चंद्र. काही गुणविशेष. 1. राशीचक्रातील चौथी रास म्हणजे कर्क. या राशीचे राशीचिन्ह आहे खेकडा. ही चर राशी आहे. 2. कर्क राशीचा राशी स्वामी चंद्र आहे. त्यात पुनर्वसू नक्षत्राचे अंतिम चरण, पुष्य नक्षत्राचे 4 चरण तसेच आश्लेषा नक्षत्राचे 4 चरण येतात. 3. कर्क राशीचे लोक कल्पनाशक्तीचे धनी असतात. 4. शनी सूर्य व्यक्तीची मानसिक स्थिती अस्थिर ठेवतात आणि त्यामुळे ह्यांच्यात अहंकार वाढतो.
5. ज्या क्षेत्रात कामाला सुरुवात केली जाते तेथे यांना त्रासाला तोंड द्यावे लागते. 6. शनी बुध योगातून राशीची व्यक्ती बुद्धिमान होते. शनी शुक्र व्यक्तीला पैसा आणि संपत्ती देतात. 7. शुक्र त्याला लावण्याची कला देते आणि शनी आधी आकर्षण देते. 8. राशीच्या व्यक्ती उपदेश देणाऱ्या होऊ शकतात. बुध गणिताची जाण आणि शनिदेव लेखनाचा प्रभाव देतात. 9. खेकड्याने एखादी वस्तू पंजामध्ये पकडली तर लवकर सोडत नाही, त्याचप्रमाणे हे लोकसुद्धा आपले लोक आणि विचार सहजपणे सोडत नाहीत. 10. ही भावना त्यांना ग्रहणशील, एकाग्र आणि धैर्य गुण प्रदान करते. 11. यांचा मूड बदलायला वेळ लागत नाही. कल्पनाशक्ती आणि स्मरणशक्ती यांची मजबूत असते. 12. आयुष्यभर मैत्री जपणारे आणि स्वतःच्या इच्छेनुसार काम करणारे असतात. 13. हे स्वप्नात रमणारे तसेच कष्टाळू आणि उद्यमी असतात. 14. हे लोक बालपणात दुबळे असतात, परंतु वयोमानाने यांच्या शरीरात बदल होतो. 15. या लोकांनी आहाराकडे विशेष लक्ष देण्याची गरज असते. अशाच प्रकारचे वेगळे व्हिडिओ ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, माझे व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि बेल आयकनवर क्लिक करा, म्हणजे नवीन येणाऱ्या व्हिडिओचे अपडेट तुम्हाला लगेच मिळतील. धन्यवाद. नमस्कार.